सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आईस वॉटर फेशियल बाबत थोडी माहिती घेऊयात. मध्ये बॉलिवूडमधल्या बऱ्याच तारकांनी आईस वॉटर फेशियलचे व्हिडिओ सोशल मीडियावर अपलोड केले होते आणि ते सोशल मीडियावरचे व्हिडिओ पाहून इन्फ्लुएन्सरने केलेले ते फेशियल पाहून बऱ्याच मुलींनी ते फेशियल करायला चालू केलं. बऱ्याच जणींनी घरी त्या पद्धतीने फेशियल ट्राय केलं आणि त्याच्या काहींना चांगले रिझल्ट्स मिळाले आणि काहींची स्किन डॅमेज देखील झाली. तर अशाच आईस वॉटर फेशियल किंवा आईस वॉटर स्किन ट्रीटमेंट बाबत आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. तर प्रथम पाहूयात हे आईस वॉटर फेशियल म्हणजे नक्की काय आहे. तर बॉलिवूडमधल्या काही सिने तारकांनी म्हणजे आलिया भट किंवा दीपिका पदुकोणचे काही व्हिडिओ आपण सोशल मीडियावर पाहिले असतील, तर त्यात त्यांनी एका मोठ्या वाटीत किंवा मोठ्या पातेल्यात म्हणता येईल मोठ्या प्रमाणात आईस घेतला आहे, म्हणजे बर्फ घेतला आहे आणि त्या आईस क्यूब्समध्ये, त्या बर्फाच्या तुकड्यांमध्ये पाणी टाकलेलं आहे आणि भरपूर पाणी, भरपूर आईस असा तो मोठा बाउल आपल्यासमोर ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्या चेहरा बुडवत आहेत. तर असा चेहरा आपल्याला तीस सेकंदासाठी त्या आईस वॉटरमध्ये म्हणजे त्या थंड पाण्यामध्ये बुडवायचा आहे आणि त्या थंड पाण्यामध्ये चेहरा बुडवल्यानंतर तीस सेकंद कंटिन्यू बुडवायचा नाहीये, तर दहा दहा सेकंद अशा तीन लॉटमध्ये तो चेहरा बुडवायचा आहे. म्हणजे पहिल्यांदा बुडवायचा, दहा सेकंद ठेवायचा, पुन्हा चेहरा बाहेर काढायचा, परत दहा सेकंदासाठी आत ठेवायचा, परत बाहेर काढायचा, पुन्हा दहा सेकंद आत आणि बाहेर, अशा पद्धतीने ते आईस वॉटर फेशियल किंवा आईस वॉटर स्किन ट्रीटमेंट म्हणता येईल केली जाते. तर आता आपण पहिल्यांदा पाहूयात या आईस वॉटर थेरपी किंवा आईस वॉटर स्किन ट्रीटमेंटचे फायदे काय आहेत. या आईस वॉटर स्किन ट्रीटमेंट किंवा आईस वॉटर फेशियलमुळे चेहऱ्यावरील, डोळ्याखालील जो पफिनेस म्हणजे जी सूज असले आलेली असते, चेहरा सुजल्यासारखा दिसत असतो, डोळे सुजल्यासारखे दिसत असतात, तर ती चेहऱ्यावरची सूज किंवा इन्फ्लमेशन कमी व्हायला मदत होते. चेहरा जर डल दिसत असेल तर तो ताजातवाना दिसण्यास देखील मदत होते. ओपन पोर्स जर काही असतील तर ते ओपन पोर्स क्लोज व्हायला मदत होते. आणि याच्यामुळे आणखी एक होतं की तुमचा चेहरा एक शेड ब्रायटर दिसू लागतो. तर हे कशामुळे की ज्यावेळी तुम्ही चेहरा त्या बर्फामध्ये बुडवता, बर्फाच्या पाण्यामध्ये बुडवता, त्यावेळी तुमच्या ब्लड व्हेन्स कॉन्स्ट्रिक्ट होतात, म्हणजे ब्लड व्हेन्स ह्या छोट्या होऊन जातात आणि त्याला होणारा रक्तपुरवठा थांबला जातो. थोड्या वेळासाठी चेहऱ्याला होणारा रक्तपुरवठा कमी प्रमाणात होतो आणि त्यामुळे रक्तपुरवठा कमी झाल्यामुळे तुमची स्किन एक शेड ब्रायटर दिसू लागते, एक शेड गोरी दिसू लागते. आणि हे इफेक्ट्स कसे आहेत, परमनंट आहेत का? तर अजिबात नाही. हे सगळे इफेक्ट्स आहेत ते टेम्पररी इफेक्ट्स आहेत. मग एवढे जर आईस वॉटर फेशियलचे, आईस वॉटर ट्रीटमेंटचे फायदे आहेत तर ही ट्रीटमेंट आपण दररोज केली पाहिजे का? कारण याला कुठलाही खर्च नाहीये, आपण दररोज घरी देखील ही ट्रीटमेंट करू शकतो, आपल्याला पार्लरला जायची गरजच राहणार नाही, असे अनेक जणांचे प्रश्न असतील. तर नाही, हे दररोज करणं अतिशय चुकीचं आहे. कारण आपल्या शरीराचं तापमान हे सदोतीस डिग्री सेल्सिअस असतं आणि आपण जे पाणी त्या बाउलमध्ये तयार करणार आहोत बर्फाचं, त्या पाण्याचं टेम्परेचर, त्या पाण्याचं तापमान हे जवळजवळ तीन डिग्री सेल्सिअस, दोन डिग्री सेल्सिअस इतकं कमी असतं आणि आपल्या शरीराला त्या तापमानाशी जुळवून घ्यायला खूप संघर्ष करावा लागतो. आपला ज्या आपला रक्तपुरवठा जो आहे चेहऱ्याकडचा तो काही वेळासाठी मंदावला जातो, चेहऱ्याला होणारा रक्तपुरवठा कमी केला जातो. आपल्या ब्लड व्हेन्स म्हणजे आपल्या रक्तवाहिन्या कॉन्स्ट्रिक्ट होतात, छोट्या होतात, आपल्या कॅपिलरीजवर मोठा दुष्परिणाम याचा होऊ शकतो. आणि टेम्पररी इफेक्टसाठी हे ठीक आहे, परंतु लॉंग टर्मसाठी हा कुठलाही इफेक्ट राहत नाही. तात्पुरत्या काळासाठी तुम्हाला तुमचा चेहरा फ्रेश दिसू शकतो, परंतु कायमस्वरूपी याचे कुठलेही इफेक्ट्स राहत नाहीत. आणि काही लोक म्हणत आहेत की याने अँटी एजिंग किंवा अँटी रिंकल्स असा काही इफेक्ट मिळतो, परंतु असं काही नाहीये. अँटी रिंकल्स, अँटी एजिंग असा कुठलाही इफेक्ट या आईस वॉटर थेरपी किंवा आईस वॉटर ट्रीटमेंटमुळे मिळत नाहीये. ओपन पोर्स याच्यामुळे क्लोज होतात आणि तुमचा एखादा जर पिंपल असेल, तो पिंपल जर जास्त मोठा झाला असेल किंवा आणि रेड दिसत असेल तर तो चेहऱ्यावरचा रेडनेस कमी होण्यासाठी, त्या पिंपलला तात्पुरता रिलीफ मिळण्यासाठी ही आईस वॉटर ट्रीटमेंट नक्कीच उपयुक्त आहे. परंतु तुम्हाला तो पिंपल दुसऱ्या दिवशी जादूने जाणार नाहीये किंवा गायब होणार नाहीये किंवा तुमच्या चेहऱ्यावरचे पिंपल्स कमी होण्यास याने कुठल्याही प्रकारची मदत होणार नाहीये. लहानपणी एखादी जखम झाल्यावर आपण ज्याप्रमाणे त्यावर बर्फ लावायचो आणि ती जखम बरी करायचो, तिथला रक्तपुरवठा काही वेळासाठी थांबवायचो, तिथे येणारं रक्त थांबवलं थांबलं जायचं, तोच इफेक्ट आहे. फक्त इथे बर्फ लावत नाहीये तर बर्फात चेहरा बुडवला जातोय, एवढा काय तो फरक आहे. आणि याने काय होणार आहे की ज्यांना सायन सायनसचा त्रास आहे, सायन्युसायटिसचा त्रास आहे, टॉन्सिल्सचा त्रास आहे, सतत सर्दी होण्याचा त्रास आहे, डोकं दुखण्याचा त्रास आहे, त्यांनी जर हे नियमित केलं तर त्यांचा तो त्रास अधिक वाढणार आहे आणि आपली तब्येत खराब करून चेहरा गोरा करण्यात कुठलाही पॉइंट मला वाटत नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घेणं हे अधिक महत्त्वाचं आहे. तब्येत चांगली असेल तर तुमचा चेहरा नक्कीच फ्रेश दिसणार आहे आणि तुम्हाला या अशा कुठल्याही ट्रीटमेंटची गरज राहणार नाही. हो, ही ट्रीटमेंट करा, पण कधी जर तुम्हाला कुठे बाहेर जायचं आहे, तुमच्या घरात काही कार्यक्रम आहे, उद्या पार्टी आहे, तुमची व्यवस्थित झोप झालेली नाही, तुमचा चेहरा सुजलेला दिसतोय, एखादा पिंपल आलाय, उद्या घरात कार्यक्रम आहे, अशा वेळी ही ट्रीटमेंट तुम्ही नक्की करा. आदल्या दिवशी करा, महिन्यातून एकदा करा, दोन महिन्यातून एकदा करा, आठवड्यातूनही एकदा करा, परंतु दररोज करण्यासाठी सारखी अशी ही ट्रीटमेंट नाही. बॉलिवूड सेलिब्रिटीज ही ट्रीटमेंट का करतात? कारण बॉलिवूड सेलिब्रिटीज रात्र रात्रभर शूटिंग करतात, त्यांची रात्र रात्रभर झोप होत नाही, त्यांना दिवसभर मेकअपमध्ये वावरायचं असतं, त्यांना दिवसभर स्क्रीनवर दिसायचं असतं आणि अशा परिस्थितीत त्यांना चांगलं दिसणं मस्ट आहे. त्यांची झोप होत नाहीये, त्यांना वेळेवर त्यांचं जेवण होत नाहीये, त्यामुळे चेहरा सुजल्यासारखा दिसत आहे आणि त्यामुळे काहीतरी ट्रीटमेंट त्यांना इन्स्टंट घेणं गरजेचं आहे. अशा वेळेस ही ice water therapy, ice water treatment त्यांच्यासाठी आहे. परंतु आपण जर वेळेवर जेवतो आहे, वेळेवर झोपतो आहे, आपलं जे काही शरीराचं रुटीन आहे ते व्यवस्थित चालू आहे, तर ते आपण स्वतःहून डिस्टर्ब का बरं करायचं? त्यामुळे ice water treatment, ice water facial हे टाळलेलं बरं असं माझं तरी वैयक्तिक मत आहे. तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंट्समध्ये कळवा. आणि ice water treatment, ice water facial याआधी कोणी केलं असेल, कोणी करत असेल तर त्याचे काय रिझल्ट्स आहेत ते देखील मला कमेंट्समध्ये कळवा. या विषयावर चर्चा होणं आवश्यक आहे, यामुळे इतरांनाही कळेल की नक्की याचे रिझल्ट्स काय आहेत, फायदे काय आहेत आणि तोटे काय आहेत आणि हे कुणी करावं कुणी करू नये याबद्दल देखील आपण चर्चा करूयात. त्यामुळे कमेंट्समध्ये मला तुमचे मत नक्की कळवा. असेच आरोग्यविषयक, सौंदर्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज तुम्हाला माझ्या चॅनलवर दररोज पाहायला मिळत असतात, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर नक्की करा. तुमच्या मैत्रिणींनाही व्हिडिओ पाठवा, त्यातून ज्या त्यांना काही चांगला मेसेज जाईल आणि चांगला मेसेज सगळ्यांपर्यंत पोहोचवणं हेच माझ्या व्हिडिओचं उद्दिष्ट आहे. धन्यवाद.